थारा पैसा थारा नाम, अंगावर पैशाची उधळण, सतीश भोसलेला पैशाचा माज, नोटांचे बंडल फेकत आता सतीश भोसलेचा दुसरा व्हिडिओ आता समोर आलाय. दिव्यांग संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील राजकारण ढवळून निघालंय. तसंच गुन्हेगारीने देखील तोंड वर काढलंय. गेल्या काही दिवसांपासून सतीश भोसले उर्फ खोक्या या कुख्यात गुंडाचे आता व्हिडिओ व्हायरल होताना पाहायला मिळते. बाप लेकाला मारल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बीडमधील नागरिक संतप्त झालेत. दरम्यान या गुंडाचा आणखी एक व्हिडिओ आता व्हायरल होताना पाहायला मिळतोय. सोफ्यावर बसून टेबल नोटाचे बंडल फेकत असल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. त्यात त्याच्या अंगावर त्याचा सहकारी नोटाची उधळण करत असताना सुद्धा पाहायला मिळतोय. सतीश भोसले हा भाजपचा पदाधिकारी तर आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती आहे. सतीश भोसले हा गेल्या 5 वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहे. शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडी येथील तो रहिवासी आहे. भाजपच्या महाराष्ट्र भटक्या विमुक्त आघाडीचे पद सुद्धा त्याच्याकडे आहे. सामाजिक कार्यातून ओळख निर्माण केली. तसेच पारधी समाजासाठी सामाजिक कार्य सुद्धा सतीश भोसले याचं आहे. याआधी सतीश भोसलेवर गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. आमदार सुरेश धस यांच्याशी संपर्क वाढल्याने त्याची जवळीक वाढली. सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याची ओळख निर्माण झाल्याने परिसरात त्याचा दबदबा सुद्धा निर्माण झालाय. आता गेल्या 24 तासात त्याचे वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे सतीश भोसले याची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू होताना पाहायला मिळते आहे.